मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव kokaniGhar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात या ठिकाणी तुमच्यासाठी आडवली रेल्वे स्टेशनपासून फक्त 1 ते 1.25 किलोमीटरच्या अंतरावरती सुंदर अशी property घेऊन आलो आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी घर बांधण्यासाठी छोटीशी property तुम्ही शोधत असाल, shetjamin शोधत असाल तर नक्कीच ही property तुमच्यासाठी आहे. आजची आपली ही property या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, ह्या पूर्ण property ची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही kokaniGhar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व property चे व्हिडिओ हे तुम्हाला सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व property चे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला न चुकता मिळून जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला न विसरता फॉलो करत राहा. तर मित्रांनो, आज आपण पाहत आहात आडवली रेल्वे स्टेशनपासून फक्त काही अंतरावर, काही मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला ही property मिळून जाणार आहे. आजची आपली property भर वाडी वस्तीमध्ये स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी property मिळते. तुम्ही घर बांधण्यासाठी छोटीशी जमीन शोधत असाल तर नक्कीच ह्या plot चा वापर करू शकता. आजची आपली property 16 गुंठेची या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण सपाट मैदान, माती plot तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. तुम्ही या ठिकाणी घर बांधून पाठच्या साईडला छोटीशी कोकणीवाडी, छोटीशी बाग या ठिकाणी फुलवून राहू शकता, असा plot आहे. तुम्हाला रेल्वे स्टेशन जवळ पाहिजे असेल तर आडवली रेल्वे स्टेशन फक्त आपणाला plot वरून 1.5 किलोमीटरच्या अंतराच्या आतमध्ये मिळणार आहे. लांजा शहराचा मुख्य रेल्वे स्टेशन आडवली हे आपल्या plot च्या जवळ आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये plot आहे. आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला हमखास या ठिकाणी पाणी मिळणार आहे. बाजूला या plot च्या एक इथे बोरवेल केलेली आहे, तिला भरपूर पाणी या ठिकाणी आहे, त्याचा वापर त्या बागेसाठी केला जातो. तसेच समोर पाहिलात तर आपल्या plot च्या समोर फक्त 20 मीटरच्या अंतरावरती समोर तुम्हाला घर पाहायला मिळेल, जिथून पूर्ण गावाची वस्ती चालू होते. मुख्य गावाची जी वस्ती आहे त्या वस्तीजवळ हा वस्तीतला plot तुम्ही पाहत आहात. अत्यंत सुंदर मातीचा plot आणि आयतकृती plot तुम्ही पाहत आहात. अत्यंत सुंदर लोकेशनला property तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून लांजा बाजारपेठ साधारणतः 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच तुम्हाला state highway Dabhole Lanja state highway आपल्या plot पासून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच तिथून तुम्ही कोल्हापूरलाही जाऊ शकता. तिथून दाभोळे हे गाव म्हणजेच रत्नागिरी कोल्हापूर हायवे आपल्या plot पासून 10 ते 11 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर नक्कीच छोट्याशा कोकणीवाडीसाठी, कोकणी घरासाठी तुम्ही plot शोधत असाल तर नक्कीच ह्या plot चा वापर तुम्ही आपल्या घरासाठी, स्वप्नातल्या घरासाठी करू शकता. असाच आपला plot आहे. मित्रांनो, मित्रांनो, आजची property वर्ग 1 म्हणजे टायटल क्लिअर असणारी property आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी property आहे. म्हणजेच कोणत्याही प्रकारची कुठलीही झंझट या ठिकाणी तुम्हाला property खरेदी करण्यासाठी येणार नाही. तसेच पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज फक्त आम्ही या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत असतो. त्याच्यामुळे पूर्ण व्यवहार हे पारदर्शक आणि तंतोतंत स्वच्छ आणि खरे या ठिकाणी करून दिले जातील. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची कुठलीही काळजी करू नका. व्यवहार हे पूर्ण पारदर्शक या ठिकाणी करून दिले जाणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लवकरात लवकर या plot ला व्हिजिट करा. आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा plot पाहू शकता, पेपर व्हेरीफाय करू शकता आणि आमच्याकडून ही property परचेस करू शकता. आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी 16 गुंठे प्रॉपर्टीची किंमत फक्त आणि फक्त 10 लाख रुपये सांगितले आहे. म्हणजेच तुमच्या बजेटला बसणारी आजची आपली property तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, बजेटमधली property आहे, मिस करू नका. दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करा आणि plot आवडला असल्यास तो परचेस करा. तसेच आमचे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा, भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, त्यांनाही अशा सुंदर सुंदर property आमच्याकडून परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी property घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी, तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच kokaniGhar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.